ताजा व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे वन्य प्राण्यांचे जीव धोक्यात पाण्याच्या शोधात असलेल्या हरणाचा मृत्यू चांदवड तालुक्यातील मौजे वडगाव पंगू येथे तीव्र पाणी टंचाई अभावी हरिण जंगल सोडून मानवी वस्तीकडे पाण्यासाठी भटकत असताना त्यांच्या पाठीमागे पाच मोकाट कुत्रे लागले वडगाव पंगू येथील शेतकरी मारुती गोजरे गट नंबर ड ब्याऐंशी दोन दोन मध्ये हरणाच्या पाठीमागे पाच कुत्रे लागले त्यावेळेस एक हरिण बेशुद्ध पडले हे दृश्य मारुती आनंदा गोजरे यांनी पाहिले त्यांनी मोकाट कुत्र्यांना हुसकावून हरणाला कुत्र्यांच्या तावडीतून वाचवले घरापासून काही अंतरावर प्राणी घेऊन त्या हरणाला पाणी पाजले व त्यांनी वन्यप्राणी मित्र भागवत झालटे यांना फोनद्वारे माहिती दिली त्यानंतर झालटे यांनी वन कर्मचारी भाऊसाहेब झालटे यांना माहिती दिली व ते स्वतः वडगाव येथील पोलीस पाटील सागर पवार तंटामुक्ती अध्यक्ष यांनीही त्या ठिकाणी बोलावून घेतले चांदवड तालुक्याचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर धोंडे हरिणाच्या उपचारासाठी भागवत झालटे यांना फोनवर संपर्क केला पण अर्ध्या तासातच हरिणाचा मृत्यू झाला हरिण हे थोड्याच दिवसात पिल्ल देण्याच्या स्थितीत असल्याचा प्राथमिक अंदाज नागरिकांकडून वर्तवला जात आहे परिसरातील पानवटे संपूर्ण वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे कोरडे झाले आहेत याची सविस्तर माहिती वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांनी वारंवार वनविभागाला विभागाला माहिती देऊनही वन विभाग याची दखल घेत नाही याला स्थानिक वनविभागाचे अधिकारी जबाबदार आहेत ते वरिष्ठांना याबाबतची वस्तुस्थिती सांगत नाही त्यामुळे येथील वनरक्षकांची लवकरात लवकर बदली न झाल्यास परिसरातील वडगाव पंगू रापली कातरवाडी नगरचौकी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी यांच्याकडे जाणार आहेत वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे अजून किती जंगली मुक्या प्राण्यांचे जीव जाणार व शासन त्यांच्यावर काय कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष आहे वन विभागाने पानवट्यांमध्ये लवकरात लवकर पाणी टाकावे अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत वारंवार तक्रार करूनही वन विभाग पानवट्यांमध्ये पाणी का सोडत नाही असा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे उद्या सकाळी डॉक्टर त्याचा पंचनामा करतील अशी प्राथमिक माहिती पशु प्राणिमित्र भागवत झालटे यांनी दिली आहे वृत्तसंकलन विभाग गरजना आणि